करावी मिरासी, बळे संतापासी देवा. भाग्य तरी नोय धनपुत्र दारा, निकटवास बरा संतापाय. तुकाराम महाराज म्हणतात, तुका म्हणे हेची करावी मिरासी, बळे संतापासी देवाची होय. मेलं तरी चालेल, पण ह्या मार्गाने चला. मग ह्या मार्गाने चालण्यासाठी तुकाराम महाराजाने स्वतःच्या बायकोची पर्वा केली नाही, लेकराची पर्वा केली नाही, परपंच तर वाटूनच टाकलं. रात्रंदिवस भजन. हा? फक्त एकच होत, शिंक जांभळी खोकला इतुकाची वेळ वाया गेला तुकाराम महाराजाचा. नाहीतर रात्रंदिवस ती चालू होती हो. मग तुकाराम महाराज म्हणतात, निकट वास बरा संतापाई. रात्रंदिवस म्हणले मला याच चरणाची सेवा घडावा, बाकी काय नको. मग तुकाराम महाराजाला कळलंय ती, आपल्याला कळायला उशीर लागेल. मग तुकाराम महाराजांनी मला सांगा, तुकाराम महाराजा इतके संत श्रीमंत जगामध्ये तीच किती श्रीमंती. तुकाराम महाराजाच्या सासऱ्याला पहिली पत्नी मेली आणि दुसरी पत्नी केली, त्या सासऱ्याला 3660 एकर ऊस होता. तरी त्या पत्नीची पर्वा केली नाही त्यांनी. बाईल मेले बरे झाले, बरे हा दुष्काळ पिढा गेली. म्हणजे त्यांना बरंच वाटायचं सगळं, काही झालं तरी बरं. आता सध्या ती चालू आहे, एखादा माणूस जर मोटरसायकलवर कुठं धडकाला तर पहिली जी लोक होती ते किती तळमळ करायची, अहो असं व्हायला नाही पाहिजे होतं. पण आता फोन आल्याबरोबर म्हणतात, अहो असं असं झालं, गेला का हाय, जणू काय कोंबडं मेलं. म्हणजे किंमत कोणाची राहिली नाही, मयात राहिलेली नाही. मग ज्याप्रमाणे तुकाराम महाराजाने संतांच्या संगतीमध्ये जे राहायचं सांगितलंय त्याप्रमाणे आपण संत मार्गाने चालावा ही माझी विनंती आहे. आणि या ठिकाणी अभंगाला पूर्ण विराम देतो. जय विठोबा रखुमाई.
जेथे जातो तेथे कपाळ सरिसे, लाभतो विशेष संत संगे. पूर्व पुण्य जरी होती सानुकूळ, अंतराय मूळ नुपजे तेथे. भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा, निकट वास बरा संता पायी. पूर्व पुण्य जरी होती सानुकूळ, अंतराय मूळ नुपजे तेथे. भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा, निकट वास बरा संता पायी. पूर्व पुण्य जरी होती सानुकूळ, अंतराय मूळ नुपजे तेथे. तुका म्हणे हेची करावी मिराशी, बळे संतापासी द्यावा जीव. भाग्य तरी नोहे धनपुत्र दारा, निकट वास बरा संतापा. यथामती यथा अवकाश झालेली सेवा बप्पा महाराज गुरुवर्याच्या चरणी अर्पण करून, श्री विठ्ठलाच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम. आणि जर माझ्या बोलण्यामध्ये काही चुकीचं वाक्य आलं असेल तर ती माझी मला परत द्या आणि जी घेण्यासारखं चांगलं असेल ते तुम्ही घेऊन जा. ज्ञानदेव तुकाराम
ज्ञानेश्वरा.
माऊली.